पंचायत समितीच्या सभापती सौ. सुनंदाताई जोर्वेकर यांचे निधन. संगमनेर Yuva Dhyeya. संगमनेर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती सौ. सुनंदाताई बाळासाहेब जोर्वेकर यांचे अल्पशा आजाराने वयाच्या छप्पनाव्या वर्षी दुःखद निधन झाले. दोन हजार सतरामध्ये घुलेवाडी गणातून पंचायत समितीतून त्या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या आणि दोन हजार वीसमध्ये काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी त्यांची सभापती म्हणून निवड करून त्यांचा सन्मान केला. ही निवड सार्थक ठरवताना सुनंदाताई जोर्वेकर यांनी सातत्याने विकास कामे मार्गी लावत गोरगरिबांसाठी अनेक कामे केली. तालुका विस्ताराने मोठा असतानाही प्रत्येक गावात व वाडी वस्तीवर जाऊन त्यांनी अडीअडचणी सोडवल्या. शांत संयमी स्वभाव, धार्मिक वृत्ती यामुळे त्या कायम महिलांमध्ये लोकप्रिय राहिल्या. वयाच्या अवघ्या छप्पनाव्या वर्षी त्यांचे दुःखद निधन झाले असून त्यांच्या पश्चात पती बाळासाहेब जोर्वेकर, दोन मुले, सुना असा मोठा परिवार आहे. त्यांच्या आपत्कालीन निधनाने संगमनेर तालुक्यातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे.